मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. आणि मंडळी, ॲक्च्युली आज मला झालं आहे दूध यायला वाटायलाच उशीर, खाली यायलाच उशीर झाला आहे आणि बापरे भयंकर उशीर झाला आहे, जवळजवळ तासभर उशीर झाला आहे मला. आणि पावसाची बघा जोरदार सर आली, आतापर्यंत दूध भरेपर्यंत नव्हतं काय, पण आता एवढी भयानक सर आली आहे ना, काय समजत नाही. एक तर जॅकेट नाही घातलं, काय नाही घातलं, गडबड झाली होती, वाट लागली सगळी. शे. आणि आता दूध कसं वाटणार, आणि दूध कधी वाटतो ना दूध. मला माझी गिरायकं सुद्धा खाली यायला लागली दूध घ्यायला. अरे बाप रे बाप, लयच उशीर झाला. आज संडे आणि त्यात आणि आपण पाव बिव घेतले जास्त, गिरायकं खाली आली तर लागली वाट. आला पाहिजे. पावसाचा बघा किती जोरदार आवाज येतोय ना, पावळ्यांचा आवाज येतोय. घरी आलोय आणि मस्त गरमागरम कॉफी पितोय. अजून दूध वाटायचं आहे, पहिलीच खेप झाली, आपण आज भयंकर उशीर झाला आहे. मग तुम्ही म्हणाल अरे उशीर झाला उशीर झाला आवर, पण काय करणार मंडळी, थोडंसं गरमागरम जरा बोललो बायकोने कॉफी दिली तर तिला वाईट नको वाटायला, म्हणून जरा कॉफी पितो, कारण तिला उगाच वाईट वाटेल. आपल्याला काही कॉफी पियायची नाही, पण तिला वाईट वाटू नये म्हणून पियावं लागतं, बरोबर की नाही? चला या कॉफी पियाला. तर मंडळी आत्ताच दूध वाटून आलो, बघितलं असेल मी दूध वाटलं आणि आत्ता लय उशीर झाला. तर बोललो आंघोळ बिंघोळ जाऊ दे, नंतर करूया, जरा आज भूक लागली आहे प्रचंड. तर बोललो आता नाश्ता करून घेऊया. तुम्हाला जसं काल परत दाखवलं होतं समीक्षाने बॅटर बनवलं होतं इडलीचं, तर इडलीच्या रेसिपी काय आपल्याकडे आधीच्या ह्याच्यावर आहेत बऱ्याच. तर सध्या तरी तुम्ही नाश्ता करायला या आमच्यासोबत. मस्तपैकी इडली आहे, चटणी आहे, सांबार तर आता काय सध्या आम्ही बनवत नाही. इडली चटणी मस्तपैकी छान छान छान. आणि तर चला या नाश्ता करूया मस्त झकास. झालं मंडळी, फ्रेश वगैरे झालं आणि आता जरा बाहेर बसलो निवांत. असा पाऊस नाही पण पावसाचं वातावरण मात्र आहे. थेंब थेंब असं तुषारबिंदू पडतात अंगावर. मी दूध वाटून आल्यावर पण एक सर चांगली झाली, पडली मस्त. आता मस्त फ्रेश झालं आहे छान. नाश्ता तर आपण मगाशीच उरकला होता आणि मस्त असं बसलो आहे बाहेर, हवा मस्त सुटली आहे छान अशी. तर आता बघतोय दिवसभर काय करायचं, बसून बसून वैताग पण येतो कधी कधी, कंटाळा येतो आणि नंतर काय मग पडायचं, आराम करायचा. <laughs> तर चला आहे बसलोय, तुम्ही काय करताय? चला थेंब थेंब शिंपडतोय म्हणल्यावर काय राग बीग आला की काय काय माहिती, परत आलाय जोरदार एकदम पॉवरफुल होऊन. चांगलं आहे चांगलं आहे, पाऊस पडतोय. आणि मंडळी उद्या एक आपली अष्टमी, जन्माष्टमी आहे उद्या आणि परवा दहीहंडी. तर पाऊस हा पाहिजेच, दहीहंडीला पाऊस हा पाहिजेच, त्याशिवाय आपले बाळगोपाळ भिजणार कसे? बाळगोपाळ भिजायलाच हवे, सुके राहून कसे चालणार ना. पाऊस मस्त असाच राहू दे, जरा गणपतीत थोडासा मोकळा होऊ दे. <laughs> हा हा, छान छान, मस्त पाऊस.
आम्ही डोंगरे सदनचा गणपती आहे, आलोय साकीनाक्याला. भव्य अशी मिरवणूक आहे गणपती बाप्पाची. चल चल पुढे पुढे चल. चल, चप्पल घ्यायची. काय काय लय? खाली गेलं. चल चल पुढे. थांब जरा, शूट करू इथं, थांब.
आई, एक चांदीचा हात आहे.
डोंगरे सदन गणपती बाप्पा.
लाल.
साकी मोहिलीचा राजा.
समीक्षा आणि दक्ष आताच जाऊन आले खाली. तुम्ही बघितलं असेल, गणपती बाप्पांची शूटिंग आणली आहे थोडीशी काढून. <laughs> चला, मी नव्हतो गेलो खाली, हे लोकच गेले होते. तर मला आला कंटाळा.
तुम्ही खाली जा. अगं किती
आणि बघा, आपण त्या दिवशी दुसरीकडे पिझ्झा खाल्ला होता आणि बघा समीक्षाने आणला साकीनाकावरून आणलेला पिझ्झा बघा किती भारी आहे.
हे
आणि आता इकडे पाणीपुरी पण आणली, दाखवतो. हे बघा, मस्त पिझ्झा आणि पाणीपुरी आहे मस्त. चला या मंडळी, मस्त नाश्ता करू. नाश्ता नाही, संध्याकाळची वेळ आहे. चला या मस्त पिझ्झा खाऊ.
गरिबांचा
बघा मंडळी, मस्त असं छान असं तिरंगा कलरचं बघा, छान अशी पाणीपुरी आहे.
मगाशी थांब म्हणत होते.
हे काय आहे? पाणी.
जरा
हे काय आहे? चटणी. आणि हे काय? रगडा. चला या पाणीपुरी खायला. मस्त पाणीपुरी खाऊ. हे बघा, पाणीपुरी मस्त छान.
दक्ष, अरे कोण आहे? गेली का? अरे राहू दे की, गप्प जरा.
प्रिंट मारायला बघा हे सगळेजण आलेत, त्याचे मित्र आहेत तनिषचे ना. दक्ष एकाच शाळेत आहे ना तुम्ही सगळे? अच्छा. आणि हे बघा प्रिंट मारायला आता पोरांचे प्रोजेक्ट्स आहेत ना सगळे आमच्याकडे, प्रिंट वगैरे मारायला, झेरॉक्स मारायला. दक्ष बघा इथे गपचूप दुकानात बसून आपला अभ्यास करतोय. ऐकलं ऐकलं त्याने. आणि हे बघा खाली बघा अजून आगमन सोहळा चालला आहे आपल्या श्रींच्या वेगवेगळ्या ठिकाणचे आपल्या विभागातले गणपती येत आहेत, त्यांचा आगमन बघा. हा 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 सुंदर अशी आतषबाजी, फटाक्यांची आतषबाजी होते. आता हे आगमन सोहळे असे चालूच राहणार. मेट्रो बघा आपली. बघा अजून गणपती सकाळी गेलेत मंडळी, जवळजवळ सकाळी लोक घरातनं 6 वाजता गेलेत. त्यातल्या श्रींच्या मूर्तीचं आगमन आहे ते अजूनपर्यंत होतं आहे. 10 वाजायला आले. छान एक म्हणजे एक उत्साह असतो, आपले बाप्पा आपल्या येतात घरी, मग त्यांचा काहीतरी आगमनाचा जल्लोष हा वेगळाच असायला पाहिजे, बरोबर की नाही? पाऊस नाही आता. बघा ना कसं दिसतंय वातावरण, बघा तिकडे ढग आहेत बघा, खाली लाईटी आहे. कसं वाटतंय ना, छान वाटतं ना आपली मुंबई. फुल ऑन एकदम जल्लोष एकदम. आपण वरतूनच मस्त एन्जॉय करत घेतोय. <laughs> छान वाटतंय. गणपती बाप्पा मोरया. चला आता हळूहळू मस्त आपले बाप्पा येत आहेत घरी. बघा मंडळी, आपल्या टॅनीने आता इथे आंघोळ झाली आज टॅनीची. बऱ्याच दिवसांनी टॅनी आज आपला ब्लॉगमध्ये दिसतोय. टॅनो मस्त जरा शुद्ध आलंय, खूप पाणी घाण करतो तो. टॅनी या मंडळी जेवायला, आता जेवायला बसलोय मस्तपैकी. सकाळचीच इडली असं कुस्करून खातोय आम्ही डाळ कांद्याबरोबर. तर चला मस्त जेवायला बसलोय छान. आज मस्त बेत झाला, सकाळी इडली, दुपारी जेवण, दुपार जेवण म्हणजे कालचंच होतं, आणि संध्याकाळी मस्त पाणीपुरीचा बेत. आणि आता मस्त उद्या होता आपला उपवास आहे. तर चला या जेवायला.
तुम्हाला काय स्वप्नील कात्रट नाही, मी मनाच्या राजामध्ये तुमचं स्वागत करत आहोत. <laughs> तर मंडळी, आता नाश्ता करायची वेळ झालेली आहे. आता आपण नाश्त्याला काय बनवलंय बघा, इथे चपाती आहे, इथं भाजी आहे. <laughs> तर मंडळी, आता दुपार झाली आहे. दुपारच्या जेवणामध्ये काय आहे? डाळ आहे, डाळ आहे, भात आहे. ठीक आहे, चला आता काय संध्याकाळ झाली आहे. <laughs> संध्याकाळ झाली मंडळी, संध्याकाळची. तर मंडळी जेवायला या संध्याकाळच्या जेवणात. तर मंडळी, आता काम करून खूप थकलेलो आहे, मी झोपणार आहोत. लय रात्र झाली आता. आई ग, अहो हे असे कॉमेडी व्हिडिओ बघून बघून ना हसायला आम्हाला पाठांतर झाले कॉमेडी व्हिडिओ बघून बघून. तेव्हा मला खूप हसायला येतं की तुम्ही असे व्हिडिओ बनवायला लागला की सकाळ सकाळ, दुपारचं, संध्याकाळचं कंट्रोल होत नाही हसून हसून. आई ग, चला.
<clears throat> म्हणजे आता मस्त बाहेर बसलो आहे आणि छान असं हवा सुटली आणि आता झोप देखील आलेली आहे. कारण हां, भले आज दिवसभर जास्त काम जरी नसलं <clears throat> तरी काय म्हणतात ना, झोप होतच नाही आपली पूर्ण. आणि झोपलं नव्हतंच मुळात. पण बरं गेला आजचा दिवस, छान गेला, बरं वाटलं जरा रिलॅक्स असतात आपले थोडेसे दिवस. आणि म्हटलं समीक्षाने माझ्या यार व्लॉगची खिल्लीच उडवली आहे फार. नाही नाही, मग तिचं पण बरोबर आहे. मी ॲक्च्युली कंटेंट जास्त भेटत नाही ना माझ्या ब्लॉगमध्ये. नुसतं काय सकाळी उठा, गुड मॉर्निंग म्हणा, नाश्ता करा, दुपारचं जेवण, रात्री जेवलं की झोपलं, एवढंच कंटेंट आहे, बरोबर आहे. पण मी आता मग प्रयत्न करतो आहे की रोजच्या ह्याच्यातसुद्धा काय काय नाविन्य दाखवता येईल. जर आपण रोजची लाईफस्टाईल दाखवणार असो, डेली ब्लॉग करणार असो, तर त्यातसुद्धा आपल्याला काय काय नवीन नवीन प्रकारे कसा व्हिडिओ बनवता येईल, काय कंटेंट शोधता येईल, काय कंटेंट क्रिएट करता येईल. तर ह्याची मी आता पूर्ण थोडंसं वाटतं आहे, बरोबर वाटतं आहे. आणि बरोबर आहे, समीक्षा हसली ते चुकीचं नाही हसली, बरोबर. असं तिने मला जाणीव करूनच दिली पाहिजे होती. तर देते ती ॲक्च्युली, रोज सांगते मला. तर पण ठीक आहे, आपण काय ना काहीतरी करू, चेंजेस घडवू. आणि <clears throat> झालं मंडळी, गणपतीचं आगमन बघितलं आज तुम्ही. आणि तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटत आहेत आवर्जून सांगा, कमेंट करा. आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनल नवीन असाल तर त्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.